अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मंठा चौफुलीजवळ एक अ, खुनाचा गुन्हा अं, झालेला होता आणि त्या त्यावरून आठशे दोन अब्लिक तेवीस हा गुन्हा आपल्याकडं नोंद करण्यात आलेला होता. गजानन तौर याचा खून झालेला होता. त्या खुनामध्ये अ, चार आरोपी आपण यापूर्वी अटक केलेले आहेत आणि हा पाचवा आरोपी गुन्हा घडल्यापासून फरार होता. उमेश रमेश पवार असं नाव आहे या आरोपीचं. तर तो खरपुडीजवळ असल्याची माहिती मिळाली होती काल. तर आपल्या एका टीमने त्याला अटक केलेली आहे. अटक आज आम्ही आता कोर्टासमोर त्याला हजर करणार आहोत. ज्या दिवशी घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी हे अ, रेकीमध्ये आणि गुन्ह्याच्यामध्ये सहभागी होते अशी माहिती आहे तपासादरम्यान मिळालेली. तर आता याला नेमका रोल काय आहे याचा या संदर्भाने कस्टडी इंटरोगेशन करणं गरजेचं आहे आणि त्याकरता आम्ही त्याचे रिमांड घेत आहोत. रिमांड घेतल्यानंतर सविस्तर तपास करणार आहोत.
याच्याविरुद्ध काही दुसरी तक्रारीच्या अनुषंगाने त्याला काही ठाण्यात जे बोलावण्यात आलं होतं किंवा आणलं होतं, परंतु आपल्या कर्मचाऱ्यांना तो या गुन्ह्यातला तीनशे दोन मधला आरोपी आहे असं काही माहिती असं काही होतंय का?
नाही, त्याबद्दल मला काही माहिती नाही. मला रात्री त्यांनी सांगितलं की असा असा ह्या गुन्ह्यातला आरोपी आहे आणि फरार आहे, पाहिजे आहे आपल्याला तो. म्हटलं त्यांना अटक करून टाका. मग आम्ही रेग्युलर अटकेची कारवाई केलेली आहे.